Kala Darpan News.
राज्याचा दहावीचा निकाल चौऱ्याण्णव पॉईंट दहा टक्के, कोकण विभाग अव्वल, तर यंदाही मुलींचीच बाजी. राज्याचा दहावीचा निकाल चौऱ्याण्णव पॉईंट दहा टक्के लागला आहे. यंदाही कोकण विभाग अव्वल असून यंदा दहावीच्या निकालात नागपूर विभाग तळाला आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही मुलींनी निकालात बाजी मारली असून उत्तीर्ण झालेल्या मुलींची टक्केवारी शहाण्णव पॉईंट एक चार अशी आहे, तर मुलांची टक्केवारी ब्याण्णव पॉईंट दोन एक अशी आहे. निकालाची विभागनिहाय टक्केवारी: पुणे चौऱ्याण्णव पॉईंट आठ एक टक्के, नागपूर नव्वद पॉईंट सात आठ टक्के, संभाजीनगर ब्याण्णव पॉईंट आठ दोन टक्के, मुंबई पंच्याण्णव पॉईंट आठ चार टक्के, कोल्हापूर शहाण्णव पॉईंट सात आठ टक्के, अमरावती ब्याण्णव पॉईंट नऊ पाच टक्के, नाशिक त्र्याण्णव पॉईंट शून्य चार टक्के, तर लातूर ब्याण्णव पॉईंट सात सात टक्के आणि कोकण नव्याण्णव पॉईंट आठ दोन टक्के. महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाने यंदाही दहावी आणि बारावीच्या परीक्षा दरवर्षीच्या तुलनेत दहा दिवस लवकर घेतल्या. निकालही पंधरा मे पूर्वी जाहीर करण्याचं नियोजन करण्यात आले होते. त्यानुसार बारावीचा निकाल पाच मे रोजी जाहीर करण्यात आला. यंदाच्या दहावीच्या परीक्षेसाठी तेवीस हजार चारशे ब्याण्णव माध्यमिक शाळांतून सोळा लाख अकरा हजार सहाशे दहा विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. यामध्ये आठ लाख चौसष्ट हजार एकशे वीस मुले तर सात लाख सत्तेचाळीस हजार चारशे एकाहत्तर मुली आहेत. तसेच एकोणीस तृतीयपंथीयांनी परीक्षेसाठी नोंदणी केली होती. दहावीच्या निकालात यंदाही कोकण विभागाने बाजी मारली आहे. कोकण विभागात अठ्ठ्याण्णव पॉईंट आठ दोन टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले, तर सर्वात कमी निकाल नागपूर विभागाचा लागलाय. नागपूर विभागात नव्वद पॉईंट सात आठ टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. राज्याच्या दहावीच्या परीक्षेत मुलींची कामगिरी सरस ठरली असून राज्यात शहाण्णव पॉईंट एक चार टक्के विद्यार्थिनी उत्तीर्ण झाले आहेत, तर ब्याण्णव पॉईंट दोन एक टक्के मुलं विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. राज्यात दोनशे अकरा विद्यार्थ्यांना शंभर टक्के गुण मिळाले आहेत. भ्रष्टाचारासंबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. वैष्णवी पाटील, लाचलुचपत प्रतिबंध विभाग, कोल्हापूर, पोलीस उपअधीक्षक. मोबाईल क्रमांक nine seven six four one four zero seven seven seven. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, anti corruption bureau, Kolhapur. Mobile क्रमांक nine six seven three five zero six five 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 किंवा seven eight seven five double three double three double three. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक दोन पाच चार शून्य नऊ आठ नऊ. व्हॉट्सॲप क्रमांक सात आठ सात पाच तीन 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 तीन. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.